Good morning. का तर आज बघा आम्ही चालले योगिता ताईंच्या घरी. आज त्यांच्या घराची वास्तुशांती पण आहे आणि योगिता ताईंचा बड्डे पण आहे. तर चला आता आम्ही निघालो इथनं. माझं पण आवरून झाले आणि नेमकी आज रंगपंचमी बघा आणि मी तर नवीन साडी घातली. रंग फिंत अंगावर कोणी टाकलं तर साडीचा रंग तर निघणारच नाही. ह्यांनी मला नाही नाही म्हणतात, मी हाय म्हणते. तर बघा पिवड्या त्यांनी गाडीत जाऊन बसल्यात आणि सागर पण. तर चला आता मी पण जाते गाडीत. इथं शंभू बसल्यात. शंभू, कृष्णाला ध्यान ठेवा बर का, ती रडतो लय हट्टी पोरग आहे. मग भांडण ती करण शेजारच्या हानन मारून, ध्यान ठेवा कृष्णाला. का तर इथंच ठेवायचंय, कृष्णाला नाही घेऊन जायचं. त्याचं सोमवारपासून पेपर आहेत कृष्णाचा, त्याच्यामुळे त्याला आत्यापाशी आणि आप्पापाशी ठेवलाय. आणि कृष्णा राहतो पण म्हणला आत्यांपाशी, आहे का नाही आत्या? रात्री त्याला मी विचारलं, चेष्टा चेष्टाने विचारलं. थांबा क्या हो, इतकं काही झालंय?
उशीर झालाय, तुमचं माहिती सकाळ 7ला निघायचं होतं, 11 वाजले तर.
बाय बाय कर आजीला.
हे लक्ष दे शंभर.
बाय बाय करते आजीला. पिढ्या पिहूला आणलाय बघा केक. आता इथं खायला ह्यांनी घेऊन आले आणि तिकडं योगिता ताईंसाठी केक आणलाय, आहे का नाही सागर?
हा.
योगिता ताईंसाठी. थांबे थांबे थांबे. तर आता मी पिहूला चारून घेते केक.
पिहू माझं पिहू आलं माझं गचुल गुचू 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 कच खात कच खात चिमुल्या दाताने कच खात उंदील माझं पिवड्या ए पिवड्या
पप्पाकडे बघ की.
पिहू.
वेगळंच लागतोय चव.
तो तिने दिलं टाकून.
वेगळा लागतोय आता.
वेगळा लागा का अमेरिकन आणलाय वय काय गाड्या.
भारी लागतोय त्याचा.
खाव.
तर आम्ही पोचले बघा मोहोळला आणि आज योगिता ताईंचा पण बड्डे बघा. आणि ह्यांनी रात्रीच ऑर्डर दिली होती केकची आणि केकमध्ये घातलाय फुगा आणि फुग्यामध्ये आहे कसला तर कलर आहे वाटतं, लाल का कसला आहे माहीत नाही मला पण. पण त्यांनी आता मला म्हणत होते आता योगिता ताईंनी केक कट केलं की त्यांच्या अंगावर ती उडणार. तर चला आपण आतमध्ये जाऊ आता. मी तर कोणाला काही सांगत नाही आणि मला पण काही माहिती नाही. पिवड्या आपली झोपेतनं उठली आताच आणि इकडं मंडप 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 इथे टाकलाय. तर चला बाहेर त्यांनी पण गेल्यात. इथं योगिता ताई बसल्यात आणि इकडं पूजा मांडलेली आणि आई आहेत इकडं.
कापा हा, असा मधनं असा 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 हा फास्ट कापायचं ऍक्शन.
काय?
फुटला नाही, फुटला नाही.
प्लॅन फेल झाला होता.
फुगा आहे त्यात.
अय्यो.
प्लॅन फेल झाला.
मी कापला होता.
कुठे?
काय ग, पचका झाला रे.
मी इथून क्रीमच आहे, मला यायचंय असं काय नाही, ते सगळं खाऊ शकतात, ते दिसतंय ते सगळं.
कोण चारा मला शिवानी आपले.
ते फुग्याचं जे आहे ना ते बाजूला काढा.
नाहीतर फुगा पण खाचाला.
हा, एक मिनिट, ते बाजूला काढा.
असं वाटतं त्या बोकडाचं मर्डर केलं.
हा.
बोकड कापलंय.
बोकडाचं.
हो, हे गप केका लेकराला चढवतोय सागर.
मला भांडणं करून मागते काय पण.
तुझी बायको म्हणल्यावर तू बघायचं आता, ज्यूस तर सांभाळायचं. किती जीव आहे तुझा पिढ्या. तर बघा, आम्ही आता बसलोय जेवायला. पिहू, ए पिढ्या, फुलं तोडू नको. काय चाललंय पिवडे? सगळ्या झाडाची फुलं तोडली.
मेरा जिया गरिया.
पिढ्या नाचती वाय.
आपने हद कर दी, तुझ पे ही मरता है रे. सुन क्या क्या.
पिढ्या नाच. गेले पप्पाच्या डोळ्यात बघ काय तर. पिऊनी गळ्यातलं घातलं काकीच आहे का पिढ्या?
गुड्या नाच की बाबा.
आज आहे मी सोलापूरला. काल आलो होतो मोहोळला, वास्तुक शांती झाली आणि पिवड्या आतमध्ये नाचती बघा. आम्ही रात्री चालू इकडे सोलापूरला. तर मी पिहूचा आता पिहू नाचती ती दाखवते. काय व नाचती वय?
हा नाच. नाचते ही, आता नाचत होती.
आता काय झालं मग तिला? पिढ्या नाच. काकीला भाजी करू लाग, चल. खेकड्याची भाजी करू लाग, चल. कुठे आहे काकी? हो इकडे. कुठे आहे काकी? चल वा, भाजी करू लागा काकीला. म्हणा मी खेकड्याची भाजी करू लागते. लागते का?
तू दुसरा मोबाईल जाऊ दे.
ठेवून घ्या, राहू द्या, लय वैताग येते.
काय नाही तिला खेळायला असल्यावर बसते शांत.
ते खेकडं आणलेत बघा, ताई धुतेत खेकडं.
गुत माझा आणि माझा झिंगा.
कट्ट्यावरनं खाली उतरती इकडं. आता पिहूला खेळायची सायकल.
सायकल शिकायची, सायकल शिकायची म्हणतो माझे बाबू.
बघू.
सायकल खेळायचे. हाव ग, हाव ग.
कशी बसली.
चला. हा, इथं पाय ठेवा, इथं ठेवा पाय. अजिबात हलवा नाही, हलवायचं नाही पाय. हो, ओके.
पडा, कसलं भारी बसले. इयो.
वा, लय भारी बसली. रील्स काढायची काय? कसली भारी बसली. दाजी बी आला. ए, माझ्या अंगावर कुठं?
बस बाबा आता. बस बस बस. नुसतं खेळायचं बोलतो बाबा.
शिकायची.
नको, मला भ्या वाटते.
मामा शिकव.
पिल्या, तिला सायकल शिकायची तोड्याला. तर झालं आता पिहूची सायकल खेळून. आता बघा, ह्यांनी मला गाडी शिकवत होता आणि माझ्याकडनं एकदम कचावरच गेली. माझ्या पायात थोडीशी घुसली. मग ताई बसलेत गाडी चालवा. म्हणलं मी सांगते तुला. तरी असं घराला गोल राऊंड हाणताय आता. बाय. आता आम्ही निघालोय बघा इथनं सोलापूरमधनं. जेवण इथे झालं आणि पिहू झोपली होती बघा एसीच्या हवेला निवांत गार. तर ताई पण आलेत पलीकडे सोडवायला आणि ह्यांनी जाऊन बसलेत गाडीत. तर चला आता मी पण जाते. यायचं का ताई?
परत ना आता.
जत्राला या पोपळाच्या. पोपळाची यात्रा आहे. शौर्य, ए चल की. यायचं का? शौर्य खेळतोय बघा इथं पाणी. चप्पल घालले, तापले खालची फरची.
चप्पल घाल ना पायात.
चप्पल घाल पायात. भाऊजी कधी येतो म्हणले?
आता ते ऑफिसला काम लागले त्यांना.
आता मग उशीर आहे ना. चला.
ते आता येतील उशिरा.
ऊन लय लागतंय.
या की बाहेर इकडं.
आला आला. यायचं का आजीकड? सांगवीच्या आजीकड नको मग. हा होय हो, बरं वाटलं आता गाडी बसल्यावर, गाडीत बसल्यावर.
पिवळी उठली पण जाता ना.
हा.
हा उठली.
कुठं?
जाऊ.
<laughs> पिऊला ठेवायचं का तुझ्यापाशी खेळायला?
ती काय म्हटलं माहितीये का, जाताना पिऊला ध्यान ठेवू म्हटल्या.
नग.
ते म्हणते तुम्ही जावा मग कामाला जाता काय तुम्ही?
तुम्ही कामाला चाललाय का म्हणला.
येऊ.
मी म्हणला मी चालले आता, पिहूला ध्यान ठेव. ते म्हणला तुम्ही कामावर चाललाय काय?
होय.
हा.
चला.
बाबा.
उड्या.
Bye bye.
Bye bye.
Bye पिऊ. ती बघत नाही.
Bye bye.
झोपीत आहे व.
झोप येतंय, चला.
हा, नाही घेतलंय.
नाराज नाही ना पूजा?
नाही, आज मी नाही विसरलं.
मामी आहे का? हा. परत ना हो का?
गाडी चालू काय व?
ऐका की मामा, इथून थोडं चौकात उतरा, मला मी जातो.
हा. का चालवायची म्हणते का गाडी?
हा.
मी गाडी ठेवून रेल्वेने येतो बाबा, मला नको.
का हो?
स्कूटीचा अनुभव घेतला बे.
अरे तुझी स्कूटी घालते ढिगाऱ्यावर कुठे.
तुम्ही मुद्दाम घालवत होता.
गाडी तुम्ही चालवता आणि मामा मागं बसत होता.
नाचो दाजाकडे बघती, कृष्णाच्या जागा बसली एवढ्या.